आणि तिरुपतीत काय घडलंय आता मी तुमच्या माध्यमातून त्यांना या ठिकाणी सांगणार आहे. खरेच तुमची एका बापाची औलाद असेल, खरंच तुमची एका बापाला जन्माला असाल तर तिरुपतीत काय घडलंय ते अहमदपूरला जनतेला या ठिकाणी तुम्ही सांगितलं पाहिजे. माझ्यासोबत तिरुपतीला जात असताना डी के जाधव होते, अनिल मेनकुदळे होते, गंगाधर कांडनगिरे होते, बलुरे होते, आणखीन कोण होते मला आणखी थोडी आठवण नाही. विचारा त्यांना, सांग, अहमदपूरच्या जनतेला सांगा, अरे तिरुपतीत काय घडलंय? आम्ही आईला आई आईच म्हणतो आणि बहिणीला बहीण म्हणता. तुमचं सगळं मला माहिती आहे, उद्या उत्तर द्या. आणि तीस तारखेच्या सभेमध्ये तुमचं काय काढेल तुमचं तुमचं मला माहित नाही असं वाटतंय का? रेल्वेमध्ये काय घेतलं? अरे बँकेचं ज्यावेळेस शिष्टमंडळ परदेशामध्ये जाते त्यावेळेस तुम्ही काय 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 कारनामे केले त्याचे सगळे पुरावे माझ्याकडे या ठिकाणी आहेत. सुरुवातच तुम्ही केली तर शेवट मी करतो तुमच्या सगळ्या गोष्टीचा या ठिकाणी. राजकारण करायचं असेल तर खरं तर जनतेसाठी तुम्ही काय करणार आहे? लोकशाहीमध्ये प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाला या ठिकाणी चालत असताना वागत असताना ठीक आहे, तुम्ही काय केला, तुम्ही कसं कसं तिथं डवला, तुमच्या कशा कशा फोटो आहेत हे आणि तुमच्याच लोकांनी माझ्याकडे दिलेले आहेत. ह्या सगळ्या गोष्टी माझ्याकडे आहेत. काढायचंच असलं तर तुम्हाला तोंड सुद्धा अहमदपूरमध्ये उघडता येणार नाही, एवढं तुमचं भांडवल माझ्यापाशी आहे. पण आम्ही प्रामाणिकपणानं एक कार्यकर्ते म्हणून कुठेही आपल्याला लोकशाहीमध्ये आम्ही काय केलं हे आम्ही सांगितलं पाहिजे, तुम्ही काय केलं ते तुम्ही सांगितलं पाहिजे. पण भरतीकडे तुमचा झाल हेलिकॉप्टर या ठिकाणी भरकट चाललेला आहे. शिस्तीत या, लोकांसाठी काय केलं हे सांगा. आता.